फुलांच्या पायघड्या, ढोल ताशांचा गजर आणि सेल्फी स्टँड आणि रंगीबेरंगी फुग्यांमुळे कोल्हापूर जिल्ह्यात आजचा दिवस शिक्षणाचा सणच ठरला. प्राथमिक शिक्षण हक्क अधिनियम 2009 अन्वये 6 ते 14 वयोगटातील बालकांची 100% पटनोंदणी साध्य करण्याच्या उद्देशानं जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शाळांमध्ये आज शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम राबवण्यात आला. जिल्हा परिषद आणि महापालिकांच्या शाळांच्या नवीन शैक्षणिक वर्षाला आजपासून सुरुवात झाली असून या सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांना आकर्षित करण्यासाठी अनोखे उपक्रम राबवण्यात आले. यामुळे सर्व विद्यार्थ्यांचा शाळेचा आजचा पहिला दिवस नक्कीच खास ठरला असं म्हटलं तरी गैर होणार नाही. नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात आज कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद शाळांमध्ये मोठ्या उत्साहात करण्यात आली. शाळेचा पहिला दिवस या उपक्रमाअंतर्गत नवीन आणि जुन्या विद्यार्थ्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. अनेक शाळांनी विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी खास तयारी केली होती, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. काही शाळांनी शाळेसमोर आकर्षक मंडप उभारले होते आणि जमिनीवर फुलांची चादर पसरून विद्यार्थ्यांचं आगळं वेगळं स्वागत केलं. या प्रसंगी विद्यार्थ्यांमधील उत्साह आणि शिक्षकांमधील आनंद लक्षणीय होता. गोकुळ शिरगावात दुहेरी आनंदोत्सव साजरा करण्यात आला. गोकुळ शिरगाव येथील विद्यामंदिर शाळा क्रमांक 1ने 100 वर्षांचा दैदिप्यमान इतिहास पूर्ण केल्याबद्दल या शाळेत उत्साहाचं वातावरण होतं. या ऐतिहासिक क्षणी विद्यार्थ्यांचं स्वागत अधिकच खास बनलं होतं. तसंच गोकुळ शिरगाव विद्यामंदिर शाळा क्रमांक 2मध्येही विद्यार्थ्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. इथं विद्यार्थ्यांना रंगीबेरंगी टोप्या देण्यात आल्या. शाळेत फुलांची चादर पसरवण्यात आली आणि शाळेला आकर्षक फुग्यांनी सजवण्यात आलं होतं. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोकुळ शिरगाव नंबर 2, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मोफत पाठ्यपुस्तके, मोफत शाळा प्रवेशोत्सव, नियमित आरोग्य तपासणी, मोफत गणवेश, विविध शिष्यवृत्ती योजना, माध्यान्ह भोजन, अपघात सानुग्रह अनुदान अशा अनेक योजना दिल्या जातात. शाळा व्यवस्थापन समिती व मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोकुळ शिरगाव नंबर 1 आणि 2 या शाळेत प्रवेश करूया असा संदेश देत शालेय नवीन वर्षात विद्यार्थ्यांचं स्वागत झालं.